जसं वाऱ्याची हळूहळू झुळूक यावी आणि मनाला बरं वाटावं, तशा प्रकारे परिवर्तनाची झुळूक या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. गेली पाच वर्ष
बंद नेऊन ठेवा, बंद नेऊन ठेवा ना थोडी.
आमदार संदीप क्षीरसागर यांचा
नाही ना, ते उचलला ते पण पण बंद करा, नेऊन ठेवा ना पुढे.
कार्यकाळ
बंद नेऊन ठेवा. जा. माझं काम करा तेवढं प्लीज. तुम्हाला देतो ना व्हिडिओ सगळं.
हा
बंद ठेवा, बंद ठेवा.
दर्द भरा राहिलेला आहे.
तेच पाठीमागे
या दर्द भरे चटके गेली पाच वर्ष अनेकांना सहन करावे लागलेली आहे आणि त्यामुळे लोकांनी संकल्प सोडलेला आहे की या निवडणुकीमधून क्षीरसागरांना राजकीय दृष्ट्या हद्दपार करणे आणि तो संकल्प शंभर टक्के यशस्वी होणार आहे. गेली चौदा महिने माननीय जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू होतं ते आंदोलन कायमस्वरूपी वनवासामध्ये पाठवण्याचा संकल्प महाराष्ट्रातील महायुतीच्या नेत्यांनी केलेला आहे आणि हे बीड मतदारसंघातील बहुजन आणि अठरा पगड जाती जमाती यांच्या लक्षात आणून देण्याचं काम आपल्या माध्यमातून मी करतोय. या चौदा महिन्याच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाचे शिलेदार म्हणून अनिल जगताप यांनी काम केलेलं आहे.
या मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलं असल्यामुळे त्यांच्याविषयी मतदारसंघात सहानुभूती आहे, सामान्य कार्यकर्त्याला आस्था आहे, आपुलकी आहे. परिणामतः अनिल जगताप यांना बीड मतदारसंघातील जनता निश्चितपणे विधानसभेत पाठवेल असा विश्वास मला वाटतो. मी आपली एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो, ती अशी की या मतदारसंघामधले ज्येष्ठ नेते, माझे परम स्नेही जयदत्तजी क्षीरसागर यांचा खरा चेहरा पुन्हा एकदा लोकांच्या समोर आला. ते जातीवंत जातीवादी हे जे मी पूर्वीपासून म्हणायचो त्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. जातीच्या पलीकडे आणि कुटुंबाच्या पलीकडे क्षीरसागरांनी उभ्या आयुष्यात कधीही विचार केला नाही. याचं जिवंत उदाहरण म्हणजे त्यांनी घेतलेला निर्णय. खर तर अनिल जगताप यांनी गेल्या निवडणुकीमध्ये एकोणीसच्या त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेले होते. नैसर्गिक न्यायानं विचार केल्यानंतर जयदत्त क्षीरसागर यांचा पाठिंबा अनिल जगताप यांना मिळणं अपेक्षित होतं. परंतु मी माझ्या सर्व मित्र आणि सहकाऱ्यांना सांगायचो की दोन पुतण्यापैकी एकाची निवड जयदत्त क्षीरसागर करणार आहे आणि तेच शेवटी खरं ठरलं. उभं आयुष्य त्यांनी जातीचं दळण ते दळत राहिले आणि त्यातून जे पीठ बाहेर पडलं त्या पीठातून दोन पुतणे आकाराला आले.
ते आपल्या समोर आहेत, त्यांचं नाव घेण्याची गरज नाही. आणि त्या दोन पुतण्यांनी मिळून आपल्या चुलत्याला अतिशय शांतपणे घरी बसवलं. खर तर जयदत्त क्षीरसागर यांचा याही वयामधला जातीवाद पाहून मी धन्य झालो. बीड मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी संकल्प केलेला आहे, अनिल दादा जगताप यांना विधानसभेमध्ये पाठवायचा. मी तर माझी स्वतःची उमेदवारी परत घेऊन अनिल जगताप यांना पाठिंबा दिला. मी कृतज्ञ आहे, कृतज्ञता मानणारा कार्यकर्ता आहे. माझ्यात आणि जयदत्त क्षीरसागरमध्ये फरक हाच आहे, ते कृतज्ञ आहे, मी कृतज्ञ आहे. एकोणीसशे नव्वद ला एकोणीसशे पंच्याण्णव ला अनिल जगताप यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं. ती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आपल्याला मिळाली, ती आपण दौडता कामा नये हा विचार करून मी माझी उमेदवारी परत घेतली आणि अनिल जगताप यांना पाठिंबा दिला. निवडणुकीनंतर आमची किंमत तुम्हाला कळणार आहे. माझी जी उमेदवारी परत घेतलेली त्याची मला एक शेर आठवतोय. अब जो बाजार में रखा है तो हैरत क्या है, अब जो बाजार में रखा है तो हैरत क्या है, जो भी देखेगा पूछेगा कीमत क्या है, जो भी देखेगा बहना वो पूछेगा कीमत क्या है. ये जो मंदी का दौर है खत्म होने दो, फिर उन्हें पता चलेगा मेरी कीमत क्या है.
वाह, क्या बात है, वाह वाह वाह,
इर्शाद.
इर्शाद इर्शाद, माशाअल्लाह.
वसंतराव. आणि त्यामुळे निवडणुकीनंतर बीडमधील जनता आणि सर्व पत्रकारांच्या सदिच्छा त्या निश्चितपणे आमच्या कामी येणार आणि विधानसभेमध्ये अनिल जगताप, माझे स्नेही, माझे मित्र हे जाणार आणि बीड मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आणि क्षीरसागरांची मक्तेदारी यंदाची या निवडणुकीमध्ये संपुष्टात येईल असा मला विश्वास आहे. मी आपण सगळे उपस्थित राहिला सगळ्यांचा आभारी आहे. काही प्रश्न असतील तर आपण विचारावे.